मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज आणि पिंकी दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा युवराज म्हणतो, असं किती दिवस तुमच्या सासूकडे तुम्ही लक्ष देत राहायचं, आपल्या संसाराकडे तुमचं लक्ष नाही का? त्यावेळी पिंकी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना, मी माझ्या सासूला माझ्या आईच्या ठिकाणी ठेवते, त्यामुळे त्यांची मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यावेळी युवराज म्हणतो, पण असं किती दिवस चालणार? अहो मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्या संसाराकडे लक्ष द्या. पिंकी म्हणते, माझ्या पप्पांनी मला एकच सांगितलं होतं, आपल्या घाटवाडीला सर्वजण नावं ठेवतात, काहीही झालं ना बिनकामाचं घाटवाडीच्या मुलींना नावं ठेवतातच, त्यामुळे घाटवाडीची मुलगी आता काय काय करू शकते हे मला सासूबाईंना दाखवून द्यायचंच आहे. त्यावेळी युवराज म्हणतो, पण यामध्ये नात्यावर काय इम्पॅक्ट पडतोय तुम्ही पाहताय ना? त्यावेळी पिंकी म्हणते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का धनी, माझा सर्वात जास्त विश्वास फक्त आणि तुमच्यावर आहे. तुमचा जर तो विश्वास माझ्यावर असेल ना, मी कोणतीही लढाई लढू शकते. युवराज म्हणतो, पण त्या दोघींच्या सांगण्यानुसार तुम्ही असं वागत आहात ना, मला ते आवडत नाही. तुम्ही हे का नाही सांगत की त्या दोघींनी तुम्हाला एका पायावर उन्हात तळपत हळपत ठेवलं होतं, ते पण उभं. विषारी सापाने डंख मारला असता म्हणजे काय झालं असतं? त्यावेळी पिंकी म्हणते, तुमचं प्रेमच मला यातून तारू शकतं. अहो तुम्हाला माहीत नसेल, तू जेव्हा मी चक्कर येऊन पडणार तेव्हा मला भास झाला होता की तुम्ही माझ्या शेजारी एक छत्री घेऊन उभे आहात, माझ्या डोक्यावर तुम्ही छत्री धरली आहे माझी सावली बनून, त्याचबरोबर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर एका पायावर उभे आहात, मग आपण दोघेही मस्त गप्पा मारत तेथे उभे आहोत. त्यावेळी आता युवराज म्हणतो, तुम्हाला जर एवढाच माझा भास होत होता तर मग मला का नाही सांगितलं? मी जर तेथे असतो तर तुम्हाला ही शिक्षा मी कधीही भोगू दिली नसती. आणि अजून एक गोष्ट सांगू का, जर तुमचा हट्ट असताना की सासूबाईने दिलेली शिक्षा तुम्हाला भोगायचीच आहे तर मग मी काय केलं असतं माहिती आहे का? मी तुम्हाला माझ्या मिठीत घेतलं असतं किंवा कवेत बसवलं असतं आणि मी एका पायावर उभं राहिलं असतो, एवढं माझं तुमच्यावर प्रेम आहे. त्यावेळी पिंकी म्हणते, हो ते मला माहीत आहे, प्रत्येक संकटातून मी नेहमी तारते, कारण तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे. पुढे आता ते दोघेही गप्पा मारू लागतात. मग पिंकी म्हणते, मला खूप भूक लागली आहे. युवराज आता तिला सूप पाजतो. तर पिंकी म्हणते, तुम्ही मला हे खायला घातलं ना त्यामुळे मला अशी तरतरी आली आहे. युवराज फक्त आता पिंकीकडे पाहतच राहतो. आता ते दोघेही रूममध्ये असतात. तर बाहेर हॉलमध्ये आता सुशीला आणि सुरेखा या दोघीही येतात, एकमेकींना लगेच इशारा करू लागतात. तेव्हा आता लगेच त्या दोघीही पिंकीला आवाज देऊ लागतात. पिंकी आता बाहेर येते. पिंकीला आवाज दिल्याबरोबर सत्या, डॉल्बी, निरी आणि त्याचबरोबर घरातील सर्वजण बाहेर येतातच.
काही वेळानंतर आता सुरेखा म्हणते, पिंके एवढी कपडे स्वच्छ धुवून टाक. पिंकी आता हो असं म्हणते. तिच्या अंगात अजिबात ताकद नसते की ती हे काम करू शकेल, परंतु आता सुरेखाने सांगितलं म्हटल्यावर करायला तर पाहिजे. हा पिंकीचा हट्टच असतो. ती कोणतंही आव्हान झेलण्यासाठी आता तयार असते. मग त्यानंतर आता सुशीला म्हणते, अगोदर माझं काम तू करायचं, कारण कारण मी जे कपाट बाहेर काढून ठेवलं आहे ना, कपाट तू स्वच्छ करायचं आहेस. आता घरातील सर्वजण फक्त सुशीला आणि सुरेखाकडे पाहू लागतात. एकीकडे सुरेखा काम सांगत असते तर दुसरीकडे सुशीला. पिंकीचा मधल्यामध्ये पूर्णपणे चेंदामेंदा झालेला असतो. तिला काय करावं हे कळत नाही, कारण या दोघीही सारख्या तिला धारेवरच धरतात. छबी आता म्हणते की तुमचं दोघींचं काय चालले, अरे तिची अवस्था पहा, तिने एका पायावर उभं राहून दिवसभर शिक्षा भोगली आहे, ती तिच्या चुकीची शिक्षा भोगत आहे ना, मग आता तुम्ही तिला अजूनही का छळताय, मला हे आवडत नाही. जर युवराजला ही गोष्ट समजली ना तर मग मग पहा तुमचं काय होईल ते, असं म्हणून ती त्या दोघींवर खूप ओरडते. त्यावेळी सुरेखा म्हणते, जास्त बोलू नकोस पिंके, अगोदर माझं काम कर. तर सुशीला एकीकडे तर सुरेखा दुसरीकडे, आणि मधल्यामध्ये पिंकी आता कात्रीत सापडल्यासारखी होते. पिंकीला काय करावं सुचत नाही. आता छबी म्हणते, पिंकी तू राहू देत, कपड्यांचं मी बघते तर चहा नाश्त्याचं मी बघते असं निरी म्हणते. तर पिंकी आता कपाट स्वच्छ करण्यासाठी लगेच सुशीलाच्या रूमकडे निघालेली असते. इकडे आता पिंकी झाडू आणि सुपली घेऊन लगेच सुशीलाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, सासूबाई की धोंडे पाटील तुमच्या सेवेसाठी रेडी आहे. त्यावेळी सुशीला म्हणते, काय रेडी आहे, तिकडे बाहेर कपाट आहे ते बघ जरा. त्यावेळी आता ते कपाट पिंकी सरकवण्याचा प्रयत्न करते, स्वच्छ करण्याचा प्रयत्न करते, तिला ते कपाट सरकतच नसतं. त्यामुळे आता ती म्हणते की स माझ्या मदतीसाठी कुणीतरी लागेल ना, तेव्हा तुझ्या त्या लाडक्या दिरांना बोलवून घे ना, असं म्हणून सुशीला आता लगेच डॉल्बी आणि सत्याला आवाज देते. तेवढ्यातच सुरेखा देखील तेथे येते, संग्राम देखील तिच्याबरोबर असतो. तेव्हा माझे कपडे पटकन धुवून घे, मला अर्ध्या तासाच्या आत पाहिजे ती कपडे, असं सुरेखा सारखी म्हणत असते, हट्ट करते. त्यावेळी पिंकी म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना अर्ध्या तासाच्या आत दोरीवर तुमचे कपडे वाळत असतील, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, जरा शांत बसा, मला अगोदर हे कपाट स्वच्छ करू द्यात, असं पिंकी आता तिला म्हणते. त्यावेळी आता सुशीला म्हणते, अगोदर कपाट स्वच्छ कर. तेवढ्यातच डॉल्बी आणि सत्या तेथे येतात. कशाला बोलवलं असं आता सुशीलाला ते विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, तुमच्या लाडक्या या पिंकीला मदत करा ते कपाट दुसरीकडे सरकवण्यासाठी. तर ते आता कपाट सरकवत सरकवत सत्या आणि डॉल्बी तिकडे घेऊन चाललेले असतात. तर सुशीलाला खूप हसू येतं, कारण त्या कपाटाचे पाय आता मोडलेले असतात आणि तो प्लॅन फक्त सुरेखा, संग्राम आणि सुशीलाचा असतो. पुढे पुढे आता त्या पायांकडे पाहत सुरेखा, सुशीला, संग्राम हसत असतात. तर आता संग्रामला आठवतं, ते पाय मीच रात्री अडगळीच्या खोलीमध्ये जाऊन तोडून टाकले होते.
तेव्हा पिंकी, डॉल्बी आणि सत्या हे तिघेही तिथून गेल्यानंतर सुशीला सुरेखा एकमेकींना इशारा करतात आणि तिकडे जायला निघतात. दुसरीकडे युवराज आता हॉलमध्ये येतो आणि छबीला विचारतो, कारभारीण कुठे आहे? तेव्हा आईने तिला बोलवलंय, कपाट स्वच्छ करायचंय असं छबी म्हणते. त्यावेळी छबी म्हणते, मी तिला सांगितलं होतं की जाऊ नको, पण आईचा हट्ट काय करावं ना आईला कळतच नाही. तेव्हा युवराज म्हणतो, कसं हे प्रकरण निस्तरायचं मलाही कळत नाही आहे, कारण कारभारीण अजिबात ऐकत नाही. त्यावेळी छबी म्हणते, जाऊ देत, फक्त कपाट स्वच्छ करू देत. तेवढं काम झाल्यानंतर तिला काहीच काम सांगायचं नाही, रूममध्ये आराम करायला सांग. युवराज म्हणतो, ठीक आहे बरं. काही वेळानंतर आता इकडे जिन्याजवळ ते कपाट सरकून सरकून आणलं जातं. तेव्हा डॉल्बी आणि सत्या आता मदतीला जातात पिंकीच्या, पण सुशीला म्हणते, आता निघा ना, कपाट जिन्याजवळ ठेवलंय ना, आता निघा तुम्ही. तेव्हा ठीक आहे असं आता डॉल्बी आणि सत्या म्हणून रागातच तिच्याकडे पाहतात. पिंकी आता आपली कपाट स्वच्छ करू लागते, तर डॉल्बी आणि सत्या दोघेही हॉलमध्ये येतात. तर डॉल्बी म्हणतो, ह्या ना मुग उगीच छळतायत दोघीजणी पिंकी वहिनीला, पण आपण तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं. युवराज पण ते ऐकतो. आता त्या कपाटाचे पाय तुटलेले असतात खरं, पण ही गोष्ट आता पिंकीला माहीत नसते. सुशीला आणि सुरेखा मात्र हेच खांबासारख्या उभ्या असतात आणि पिंकीची मजा पाहत असतात. आता पिंकीच्या अंगावर कशा प्रकारे ते कपाट पडणार या विचाराने त्या दोघींनाही हसू येत असतं. तर आता पिंकीला समजतं काहीतरी नक्की गडबड आहे, कारण जेव्हा एक कपाटाचा पाय खाली पडतो त्या क्षणी पिंकीला काहीतरी गडबड असल्याचं लक्षात येतं. आता सुशीला आणि सुरेखा दोघीही एकमेकींना इशारा करून लगेच तिथून सटकतात, कारण त्या दोघींना माहीत असतं तिच्या अंगावर आता कपाट पडणार आणि ती जिन्याने खाली ढसळत येणार. त्यावेळी आता त्या दोघीही तिथून गेल्यानंतर पिंकी जोरातच धनी असा आवाज देते. आता पिंकीच्या या आवाजाने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. हातात असणारा चहा तसाच तेथे ठेवत कारभारीन असं ओरडत पिंकीकडे तो धाव घेतो. आता युवराज तेथे आल्यानंतर त्याला समजतं पिंकीच्या अंगावर कपाट पडते आणि पिंकी ही जिन्याने खाली पडतीये. तो पिंकीचा एक हात जोरात पकडतो आणि दुसरा हात कपाटाला तसाच धरून ठेवतो. त्यावेळी घरातील सर्वजण आता त्या दोघांच्या मदतीला तेथे धावत येतात. युवराज आता एका हाताने पिंकीला पटकन जवळ घेतो आणि ते कपाट सर्वजण मिळून पुन्हा तसंच ठेवतात. त्यावेळी आता युवराजला समजतं की त्या कपाटाचा एक पाय तुटलेला आहे. तो रागातच आता संग्राम आणि सुरेखाकडे पाहू लागतो. त्यावेळी तो त्या दोघांजवळ जातो, रागातच त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणतो, काय चालले काय हे? तेव्हा आता सुरेखा म्हणते, या बाईला ना एक कामसुद्धा धड जमत नाही, काम चुकार मेली.
त्यावेळी युवराज म्हणतो, काम चुकार म्हणायला माझ्या बायकोला काय तुम्ही महिन्याचा पगार देता की काय? ती धोंडे पाटील घराण्यातील एकमेव कर्तबगार सून आहे, त्यामुळे जरा अदबीनेच बोलायचं तिच्याबरोबर आणि ती सरपंच आहे या गावची. त्यावेळी संग्राम आता युवराजवर ओरडतो तेव्हा तो म्हणतो की गप्पा बस, एवढं मजबूत कपाट पण त्याचा पाय तुटलाच कसा? सुरेखा आता डोळे वटारूनच म्हणते, मला काय माहीत. युवराज म्हणतो, पण मला माहीत आहे ना का आणि कशासाठी तो पाय तुटला ते. तेवढ्यातच सुशीला आता तेथे येते आणि म्हणते, हे काय चाललंय, काय सारखी गडबड गोंधळ, मोठे मोठ्याने आवाज, आपल्या धोंडे पाटील घराण्याला हे शोभतं का? त्यावेळी आता तुझी आई आली ना, तिला विचार, असं सुरेखा म्हणते. तेव्हा युवराज म्हणतो, मला कुणाला काही विचारायची गरज नाही, मला माहिती आहे माझ्या बायकोविरोधात कोण प्लॅन करतं आणि कसा प्लॅन करतं. त्यावेळी आता तो रागातच सुरेखा सुशीलाकडे पाहू लागतो. तो इथून पुढे माझ्या बायकोला एकही काम तुम्ही दोघींनी सांगायचं नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये ही सुशीलाला म्हणते की तुझ्या सुनेला एक व्रत करायला सांग, पुढे काय करायचं ते मी पाहते. सुशीला पिंकीकडे जात तिला म्हणते, जर तुला बाळ हवं असेल ना तर मग मी जे व्रत सांगते ते तू करायचं आहेस. आता पिंकी व्रत करण्यासाठी जंगलात जाते. तिच्या कमरेवर असणारी पाण्याची कळशीच खाली पडते आणि पिंकी देखील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.